नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. kekda वृत्ती नसावी. मी एका गुजराती दुकानदाराकडे शर्टसाठी कापड विकत घेण्यासाठी गेलो होतो. ते कापड मी विकत घेतले तर तो नंतर म्हणाला, आता आम्ही कपडे पण उत्तम शिवून देतो, खूप छान कपडे शिवतो आम्ही. मी म्हटलो नको. त्यावर म्हणाला, काही चहा थंडा घेताय का? मी म्हणालो, चहा घरूनच पिऊन आलोय, बाकी कसे मजेत आहे ना? मी म्हणालो, सर्व ठीक आहे. मी त्या गुजराती दुकानदाराला प्रश्न केला की तुमच्याकडे तर शिलाई मशीन दिसत नाही, मग कपडे कोण शिवतो? त्यावर तो गुजराती दुकानदार म्हणाला, आमचा गाववाला टेलर आहे, अजून आमचा एक नातेवाईक टेलर आहे, ते बिचारे गरीब आहेत, तसे ते वयोवृद्ध देखील झाले आहेत. आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना कामं देतो, त्यातून त्यांना दोन पैसे मिळतात, त्यावर त्यांचे जगणे होते, उपासमार टळते. त्यांच्या अनुभवातून व ऐकण्यातून असे समजले होते की त्यांच्यात एखादा बेरोजगार तरुण असेल तर त्याच्याच दुकानात कामाला ठेवतात. त्याचे भाऊ, गाववाले यांना ते रोजगार देतात. त्यांच्यात धंदा करणारे तरुण असतील तर त्यांना धंद्यासाठी आर्थिक मदत करतात. बिनवाजी 50 लाखापर्यंत मदत करतात. धंद्यासाठी गाळा उपलब्ध करून देतात. त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की त्याने घेतलेले 50 लाख विश्वासाने परत करतात. ते धोका देत नाही. अशा प्रकारे मोठे मोठे ज्वेलर्स दुकानदार त्यांच्या समाजातील लोकांना धंदा, नोकरी उपलब्ध करून देतात. शेअर्स, नफा, विमा पॉलिसी बहुतेक ते आपल्या समाजातीलच लोकांना देतात. या तत्वांवर संपूर्ण भारतात व विदेशातही गुजराती मारवाडी समाज जगात पसरला आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आज तो समाज वर्षानुवर्षे टिकून आहे. घरं घेण्या अगोदर ते जगण्याचे साधन शोधतात. गाळा, दुकान भाड्याने घेतात. त्यात ज्वेलर्स दुकान सुरू करून इतर ठिकाणी दुकाने, गाळे, बंगले विकत घेतात. आपण एखादे घर विकत घेतो, आयुष्यभर त्याचे हप्ते फेडतो. धंदा करण्याची नकारात्मकता, आळस, व्यसनाधीनता यामुळे आपण विकासापासून वंचित राहतो. धंदा करण्याची लाज वाटू लागते. नोकरीचा गुलाम बनून चाकोरीबद्ध जीवन जगतो. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे समाज समाजाला जगवतो, जागरूक करतो, संघटित करतो, सहकारी वृत्ती ठेवतो. गुजराती माणूस त्यांच्या राज्यातील वस्तूंची अप्रत्यक्ष जाहिरात करत आहे. गुजराती वस्तू, दूध, दुग्धजन्य वस्तू किती चांगल्या आहेत हे पटवून सांगतो. गुजरातचा माल जास्तीत जास्त विकतो. गुजरातचा माल गुजराती माणूस त्यांच्या दुकानात ठेवतो. मराठी माणूस त्यांचा हक्काचा ग्राहक बनला आहे. तो हमखास गुजराती माणसाच्या दुकानात जाऊन त्याचा माल खरेदी करतो, त्याला मोठे करतो.
पण आपल्या महाराष्ट्रातील वस्तू आपण विकत घेतल्या पाहिजे. मराठी दुकानदारांनी, उद्योजकांनी मराठी माणसालाच कामं द्यावी, धंदा द्यावा. समाजाने समाजाला जगवा, महाराष्ट्राने महाराष्ट्राला जगवा. त्यामुळे महाराष्ट्रातील बेरोजगारी टळेल, उपासमार टळेल, जगण्याला आधार होईल, आत्महत्या थांबेल, रोजगारामुळे तरुणांचे वैवाहिक जीवन सुखी समृद्ध होईल. खेकडावृत्ती सोडून एकमेकांना मदत करणे व समाजाचा विकास करणे, प्रत्येक मराठी माणसाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे, तरच समाजाचा आणि आपला विकास होऊ शकतो. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.